चला आज आपण बनवूया झटपट अशी मिसळ पाव. ते एकदम साधी सोपी रेसिपी आहे आणि झटपट तुम्ही पाच मिनिटाच्या आत तयार करू शकता. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला आज मी तुम्हाला झटपट अशी मिसळ पाव बनवून दाखवते. तर आपण इकडे एक टोप मांडला, टोपात दोन चमच तेल टाकले, एक चमच राई टाकूया. राई तडतडली की एक चमच जिरे टाकायचेत आपल्याला. आणि मी इथे चार पाच लसणाच्या पाकळ्या अशा फ्रेश अशा ठेसून घ्यायचा बघा, छान असा फ्लेवर आहे त्याच्यामध्ये. लसूण आपल्याला एक दोन मिनटं परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे एक कांदा असा बारीक चिरून घेतला आहे, तो पण टाकायचा आपल्याला. कांदा आपण गुलाबी रंगावर छान भाजून घेऊया. एकदम साधी आणि सोपी रेसिपी, पण टेस्ट एक नंबर लागते. आता इथे मी एक चमच घेतली हळद आणि एक चमच हिंग घेतले. थोडीशी आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया आणि थोडंसं एक मिनिटभर परतून घ्यायचं, स्लो गॅस ठेवायचा. मी इथे एक वाटी ना मूग आणि मटकी मिक्स मोड आलेले आहेत बघा. मी रात्री मोड आणायला ठेवले होते छानपैकी असे सहा तास भिजून त्या मग मोड आणलेत. मुगाला मटकीला मोड कसे आणायचे याचा व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे, तर तुम्ही जाऊन बघू शकता. ते छान मिक्स करून घेऊया आपण. याच्यात मी एक चम्मच मीठ टाकले आणि त्यानंतर आपण याच्यात तुम्हाला जेवढं स्टॉक पाहिजे ना, पात कट बनवणार आहोत त्या हिशोबाने पाणी टाका. आता याला बघा तेवढं पाणी टाकले आपण आणि याला छान उकळी येऊन देऊया आपण. हे बघा छान उकळी आली याला. आता आपण हे साईडला ठेवूया आणि मसाला काय बनवायचा ते दाखवते. आता इथे मसाल्यामध्ये आपण बघा टोमॅटो, कांदा, लसूण, अद्रक असे छान पेस्ट भाजून घेतले गॅसवर आणि काश्मीरी मिरच्या अख्खाल्या घेतल्या आता छानपैकी भिजवून. खोबरं धने घेतले थोडंसं, खोबरं पण भाजून घेतले. काश्मीरी मिरची छान अशी कलर येण्यासाठी घेतली. आता तो स्टोप मांडलाय आपण, त्या स्टोपात आपण दोन चम्मच तेल टाकले. दुसरे भांडे खराब न करण्यासाठी मी तो स्टोप घेतलाय, तुम्ही हवं तर दुसरा घेऊ शकता. आता याच्यात एक चम्मच राई टाकूया. एक चम्मच नाही, खूप कमी टाकली मी, कारण मी ऑलरेडी पहिली राई टाकली. कढीपत्ता टाकला. आता आपण जे वाटण बनवलं होतं ना त्याला कलर बघा किती छान आला काश्मीरी मिरची टाकल्यामुळं. दुसरं आपल्याला पावडर ते टाकायची अजिबात गरज नाही. तर मसाल्याला छान असा कलर आलाय. तर मसाला आपण छान असा तेलामध्ये परतून घेऊया.
तुम्ही मसाला जेवढा परतता ना तेलामध्ये तेवढं छान लागते तरी कट याचं आमटीचं आपल्या मिसळपाव एकदम भारी लागते मिसळ. अशा पद्धतीने एक वेळा बनवून पहा आणि एकदम झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे. कोणी पहिले वेळेस बनवत असेल तर सहज तुम्ही बनवू शकता. आता काश्मीरी मिरची पावडर एवढी तिखट नसते म्हणून मी आपल्या घरगुती दोन चम्मच टाकले. थोडीशी झणझणीत बनवायची असती मिसळ. हे तिखट खूप तिखट आहे, तुम्ही छोटाले दोन चम्मच टाकले, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण मिसळ ही थोडीशी झणझणीतच छान लागते. तीन चार मिनटं आपण तेल सुटेपर्यंत त्याला परतून घेऊया मसाला छानपैकी असा. मसाला व्यवस्थित आपला परतला गेला बघा छानपैकी. आता आपण जी मटकी शिजून ठेवली ना ती टाकू याच्यामध्ये. आता याच्यात तुम्हाला की अजून पाणी एक्स्ट्रा टाकायचं असेल तर इथे गरम पाणीच वापरायचं आपल्याला, थंड पाणी अजिबात नाही वापरायचं. तुम्ही जेवढं पाणी हवं तुम्हाला पातळ घट्ट त्या हिशोबाने टाका. मी इथे पाणी टाकून घेतले आणि माझं असं झालंय ना, इथे मी दोन्ही वेळा मीठ टाकलेला व्हिडिओ स्किप झालाय, तर मीठ टाकले परत मी इथे चवीप्रमाणे आणि कोथिंबीर टाकायची आणि याला छान उकळी येऊन द्यायची आपल्याला पाच सहा मिनटं. उकळी आल्यानंतर गॅस स्लो करून परत दोन तीन मिनटं आपण छान शिजून घेऊ याला. हे पहा आपलं मिसळ छान उकळी आली. आता गॅस स्लो करायचा आहे आणि याला आपल्याला अजून तीन ते चार मिनटं शिजून घ्यायचं आहे. तर झाकण ठेवून मी तीन ते चार मिनटं अजून शिजून घेणार आहे. बघा तीन चार मिनटं शिजून घेतल्यानंतर बघा मी गॅस बंद केला आहे. आपली मिसळ तयार झाली एकदम मस्त बघा असा तरी आली याला छानपैकी आणि झटपट अशी झाली आपली मिसळ तयार. टेस्ट पण खूप छान लागत होती. तर आपण आता सर्व करूया. तुम्ही इकडे चला सर्व करते. तुम्ही थोडीशी पातळच बनवली, तुम्हाला अजून थोडीशी घट्ट हवी असेल तर एक दोन मिनटं गॅस फास्ट ठेवा, म्हणजे अजून थोडीशी थिकनेस येईल त्याला. थोडीशी आपण तरी टाकू यावरून, कांदा टाकायचा. ते पावाबरोबर खाल्लं ना ते सोक करून घेतं, त्यामुळे थोडंसं मी पातळ ठेवले. थोडंसं आपण इथे मिक्स फरसाण घेतले, थोडी मटकी वरून टाकली, परत थोडासा कांदा आणि थोडंसं फरसाण टाकले.
थोडी कोथिंबीर टाकूया आपण गार्निशिंगसाठी, छान दिसतं याला पण दिसतं छानपैकी असं. आता बरोबर इथे मी पाव घेतले आणि कांदा आणि लिंबू. हे पहा, झटपट आपली मिसळ तयार झाली. तर तुम्हाला जर माझा हा हे बघा एक नंबर अशी मिसळ आहे आपली. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.